काय म्हणे मम्मीने दिलं नाही तुला खायला? माझ्याकडे काय नाही, नाही काय माझ्याकडं. बघा आम्ही घरी आल्या आल्या म्हणे आलाय बघा, बाकी कोणच नाही मांजर.
बनाना दिलं ना मी खायला.
हा
गुढी शेव दिली, पाव दिला, चपाती दिली.
हा त्याला लय भूक लागली, एकटाच आलाय बघा.
मला एकट्याच आहे. आणि मोठा पण हो का आले आले आलाय गावात ना आलो ना हो ना.
तर मोंटे पण आलाय बघा. हे गावात गेलतो बघा मी ना आप्पा आलतो रानात आणि पप्पा मम्मी गेलती गावात, तेव्हा मोंटे आलाय.
तुझं दप्तर घरीच होत.
हा गावात नाही तसंच गेलतो ना, तर मण्याला भूक लागली बघा अजून.
हा तसंच गेलतो ना त्याच्यामुळे.
मम्मी आवरा तुला तर खायला टाकलेलं की बाबू, चल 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 ये. बघा आपला मन्या कसे करते.
आपा आले आले काय करायला लागले बघा.
चला चल चल चल.
चल चल चल.
तर इकडं बघा आम्ही नाही का लय मोठा पाऊस आला जिंतीला, तवा गेलतो म्हणजे पाऊस थांबल्यावर, त्याच्यावर डायरेक्ट आत्ता आलं. तर बघू रान काय काय झाले, ओलच आहे बघा इकडं.
आपण हो सीताफळ काढले ते पिकलेलं हो
हम्म पण ही असते ना ते ताळ्या झाल्या असते ना आता.
हो पिकलेलीच आहे ती सगळी, सगळी पिकलेलीच आहे.
हो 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 घावलं मला एक. हो
गावला काय पिकले का?
नाही डोळा पडलाय, डोळा
हा डोळा पडलेली तर आहेच, पण पिकलेली पण भरपूर सगळी सगळी पिकले.
तिथं मोठी मोठी आहे.
पण वरती कोण चढायचं आता?
पैसे चढून ती
कुठं?
हे औषध मारायला पहिलं
हो तक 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 पिकलेलं आहे.
हम्म गवत कसलं वाढलंय, किती मोठं झालं.
ही बघा तवा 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 ती वाला.
दोन चार दिवस आपण तिकडे गेलो काय होईल?
मग
आयुष्य पोत कसली मोठी मोठी येत आहे. एक इकडे हळूहळू चप्पल धर पायात, चप्पल घाल, चप्पल घाल पायात, खाली बघ मग.
कुठे दिसायली तुला? नको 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 राहू दे, नको राहू दे. थांब मला दाखव कुठे.
आपा आपा काढते तिकडं तो आपण कशी चल की.
अगं मला इथं दिसलेलं एक मामा,
अगं मग सगळी एक काय दिसायला, सगळी सीताफळच आहेत असं हो की पक्ष्याने खाऊन टाकलं सगळं.
नाही भारी दिसलेलं. हो
आपण काढलेली बघ कसली भारी.
दरी पेटलं.
हा पिकलेली अशी निघतात, हे मस्त तुटून निघतात पिकलेली.
पिकले तर पिकले. मोंटे गेला भाकर घेऊन, त्यांनी मी भाकर पडली
हो हो काय काय
ना लगेच भरल्या बाबा म्हणते.
हा गज भरले.
आयो
आपण काढावं सीताफळ, आम्ही नाला बघून येतो. चल ग काय कांदा पण नाला पण बघून येऊ.
कुठे? आयो की सीताफळ तुटलं पडलं बा.
आपा आपा चला आल्यावर काढू.
कुठे आहे साप?
जात नाही नाल्यात पाणी.
सीताफळ ए साप नाही, नाल्यात पाणी आलं.
हा चला चप्पल नाही घातली काय तू?
चला बरं बघू. आ चल
रस्त्याने गवत बघा सगळं भरपूर असं वाढलंय आज.
हो पिकले, हो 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 पिकले, हो पिकले, हो बघायचं का?
सगळी सगळी सीताफळ पिकले ती.
हे बघा
हो की तर पक्षाने हो की दोन चार खाल्लं.
फोड बरं मम्मी, ही फोड बरं.
काय खायचंय का तुला?
हा खाते खाते, हा खाते की त्यात आयाची गाणं आहे
हा खायचंय? नको नको आपा चांगली बघून घ्या बर का.
खराब आहे आपा म्हणत्या.
मोठे तू भाकर खातोय, आल्याला भाकर दिली त्याला पप्पाला.
खा खा तो, अरे खा की तो तिथं भाकर ठेवली.
कर
बघ कसलं गवत आहे.
चल पटपट आता कांदा बघू. कांदा तो ना पप्पांना नाला कुठून दिसला इथून?
कुठून नाला दिसला काय की ह्या नाल्यात कुठे?
यावं पाऊस मग इकडे पण पाणी पाहिजे ना.
कुठं
या रानात पण त्या कोपऱ्यात.
कुठं झालं काय की. अयो नालात पाणी, लय पाणी झाले.
इथे आलतं इथं इथे
काय झालं? नारळ खाल्ला का? काय म्हणते त्याला? आंबा खाल्ला काय?
आंबा.
ते गय आलते शेख मला फोन आलता की काकी वराटते म्हणलं काकीला सांगायला.
हम्म.
<laughs> काके वरडतात. हे काय इकडे बघा पाऊल आहे तर,
मग काय धान आपण आणायचे पण त्यांनी जनावर नीट नाही राखायची म्हणल्यावर.
हे बघा पावलं. इकडं कांदा गेला मोडून.
याच्यात गवत अजून आलं. दोनदा कांदा खुरपला ही दोनदा एकदा सोडून.
अयो मम्मा मिरच्या बघ ना.
मिरच्या मी जातानाच तोडलेल्या, आईला घेऊन गेलते गावात, आईला नानांना दिलेल्या.
इकडे बघा कसले हिरवेगार आपल्या शेतातल्या मिरच्या. तरी अजून ह्याला फुलं आल्यात.
चल पाणी नाल्यात पाणी लय गच्च भरलाय नाला, पाऊस लय झालता वाटतंय. चल बरं
इकडे बघा ही रान कसं काय पडीक आहे.
ते आपलं नाव हा?
भावकीची रान असले असेच असते तर. <laughs> म्हणलं भावकीची रान असले असेच असते तर.
इकडे जा.
आयुष्यपत नदीत झाले.
आपण आपण करडीची भाजी आवडते.
चल आधी नाल्यात.
चल की करडीची.
अगं आता नको ना तोडू
तिकडे नाही पात्र आहे ते.
हा ती पातळ पातळ.
पाच तर. अगं मम्मा येताना तोडू की आता कशाला घेते?
हा अगं लक्षात राहायचं नाही परत.
येत राहते माझ्या लक्षात. चल.
काय औषध मारावं लागेल गड्या, गवत लय झालं परत.
हा मी तर बिना चपलीचीच आली.
पण आपण दोन दिवसात पाऊस झाला काय तिकडे गेल्यावर?
आपण जेव्हा गेलतो ना ती
आपण गेलो त्या दिवशीच पाऊस झाला, मग बुधवार गुरुवार पाऊस झाला.
बुधवारी आपण जायचं होतं ना, आपण जायच्या आधी नव्हता मोठा पाऊस झाला.
नारळाच्या किती गोट्यावर पाय दिला, नारळ सगळा ते झाला असा तुटून गेला.
तवा तवा
तिथं नाचत तरी काय करत
<laughs> बघा मम्मी कशी बोलते. आयुष्यपत बघा ही रान, ह्याच्यामुळे ह्या रान काय करत नाही बघा आम्ही, त्यामुळे नीट केलं पण नाही आणि काहीच नाही असं असते बघा.
नीट केलं तर दोनदा तीनदा का करलं होतं मग.
हा पण नंतर हे आल्यावर काय झालं, ह्यात पाणी नदी साठते बघा ह्यात तर.
त्यात पाणी पित राहतं तर काय त्याला करायचं.
आणि ह्या साईडला आपली विहीर आहे.
अरे पाऊस जास्त नाही की त्या दिवशी, बुधवारी झालेलं आहे मला वाटतं.
बुधवारी झालेला मोठा पाऊस, त्या पावसाचं हे बघा कसं काय किती पाणी साचलंय
जाताना याच्यात पाणी काढलं होतं, कसं इतकं गच्च भरलं
पावसाने.
पाऊस झाला कशामुळे?
का कोणी सोडलं आपल्या रानात?
हा
साठलं काय?
सोडलं काय आपल्या रानात?
हा पावसाने इतकं पाणी साठलं
आता संध्याकाळचे पावणे पाच वाजलेत बघा बरोबर.
बघ आता.
अयो टोचला काटा
हो कितूनच त्या दिवशी काय ते साप गेलेला लय मोठा होता, इतका असाच लांब होता की पप्पाच्या दांडा एवढा झाला.
साप पळाला. हा इतका मोठा,
हा
इतका मोठा
हा हो असला जाड होता याच्यापेक्षा असा, आणि ओकेतूनच इतका लांब.
तमाम झालं पाण्याचं, तरी अजून ते लय कमी आहे. ह्या इथं ह्या इकडे येतं पाणी जरा अजून,
हा
इथं लय पुढे येतं पाणी.
पण पाणी झालं पाऊस म्हणजे ह्याच्यामुळे झालं.
तर त्यात बदक काय आहे, काय म्हणतात त्याला?
बदक बदक
बदक नाही ते,
पक्षी येत.
बदक आहे, बदकच असतं ते.
बदकासारखं असतंय ते. बरं बदकच आहे.
दुसरं पक्षी त्यात पाण्यात हे पोहतो का?
नाही पण बदक कुठून येणार इथं
पाणी इतका पाऊस कधी झाला?
बुधवारी?
बुधवारी झालेला माहिती आहे मला.
बुधवारी गुरुवारी झाला असेल.
आपण तिकडे गेलतो तेव्हा
हम्म
हम्म.
दोन पावसात मग इतकं पाणी साठलं काय?
मग पाऊस पहिला झालेला असतो, रानं ओली असतात ना.
जिरलं नाही पाणी मग राहिलं.
हम्म.
जिरलं नाही तिथं एवढा मोठा सांडवा आहे ती नाला काय म्हणते तू?
हा तिकडं आहे की सांडवाय.
सांडवा आहे, पण ते सांडवा वर आहे, हे जरा खाली खड्ड्यात आहे लेवल.
हा सांडवा त्या राहते ना त्या त्या हम्म
हा तसं पुढं तिकडं आहे.
आपा पण आलं इकडं. पाव खायला घेतला होता, मनाला टाकला आणि हातात घेतला तसंच राहिला या.
<laughs> चहा प्यायला
कसं
काय काय करायचं आता?
थांबलेला आम्ही टाकी तवा घेतलेला.
हा
आता काय करायचं नाही आता, हे प- जळून जातात हे गवत.
आता काय करायचंय तेव्हा?
आता काय करता येत नाही, ह्याच्यात गवत करावं लागतो ना.
हा
चल.
कुठून आलं आपण म्हणजे कुठून आलं?
<laughs> आपा सीताफळ खराब आहे का बघून खावा बर का. आपा आलं सीताफळ का सगळे सीताफळ पिकले ती, कोण खात नाही, लक्ष देत नाही.
हा पावसाचं
बघा आम्ही दोन दिवस बारामतीला गेलो तर इकडं त्या कांद्यातलं गवत पण पटापटा मोठं झालं, रस्त्याचं पण गवत मोठं दिसायला लागलं, नाल्यात पाणी पण सगळं म्हणजे ह्या रानात पाणी पण सगळं झालंय.
पावसाचं पावसाचं
तुरीकडं नाही गेलो तरी तुरीचं काय झालंय काय माहिती, कारण त्या पण रानात पाणी साठत असच. तर का आपणची रिॲक्शन बघ, <laughs> पाणी कुठनं आलं इतकं.
तो बैल कसं बघतोय ती.
पाऊस पडल्यावर जाईल सगळं, नाला फुटून जाईल सगळं, ते पाणी प्रेशर कमी राहतो का?
मग काय सगळी माती वाहून जाईल की.
काय म्हणतात आपा?
आपण मध्ये तिथनं पाडू डोबळा आणि जाऊ पाणी लावू.
नाही नाही माती वाहून जाईल की आपा तशी. या का पात्रीची भाजी तुम्हाला आवडते ना?
हम्म.
पात्रीची भाजी घेतली अजून असून बघायची का रानात
चल. कुठं होती?
कांद्यात.
कांद्याच्या?
हा अरे आता उचल औषध मारा आंबो.
चला मी तर बिना चपलीचीच आली या.
तुला चप्पल घाल म्हणते तर.
तो दिली बघा मम्मीने चप्पल मला.
कुठलं मारता येते उद्या दुसरं
चलो
दुसरं
असलं बघा बघा ही ही आहे ना.
नाही
अ मम्मी ह्याला काय म्हणतात ग ह्या ह्या फुलाला?
त्याला वय कुट कुट्टी म्हणतात बहुतेक. आपण विचार बरं कुटकुटी जे नाही का आपल्याला थोडं काय लागलं की आपण ती
कसलं भारी दिसतंय.
कुटकुटे
हा कुटकुटी ते घ्यायचं असं चुरगळायचं आणि त्या दुखावरती पिळायचं.
भया भया करायचा बघ तसा.
हा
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 ती वेगळी होती, ती कुटकुटी वेगळी होती, ती रान कुटकुटी
हा तर तिथं फुलं घेतली होती असल्याची
ती कुटकुटी खरी ओरिजिनल आहे, ती डुप्लिकेट कुटकुटी.
ते हा मी घेतलेली,
डुप्लिकेट. याच्यात पण असतं काय ओरिजिनल डुप्लिकेट?
मी असंच घेतलं ते नव्हतं फुलाचं, ते पप्पा बनवलेलं मी तसला हार.
हा तेच की.
हम्म ह्याचा मला बनवता येतं बघा, नावच नव्हतं माहित.
नावच नव्हतं माहिती. हो खो खो कसं पायात न घुसतोय.
ए ए कुत्र्या मोंटिया तिथे भाकर सोडून आलेला आपल्या बरोबर.
मोंटी या गावातनं पळत आला इकडं आमच्या बरोबर. असं गावात आहे ना त्यांनी रानात दोन चक्र. इथं बघा की इकडून इकडून या की आम्ही भाजी बघतो तवर.
हो इकडे बघा,
या काही नारळावर पाय पडायला किती राहिलं या. इकडून सगळ्या कडनी नाचलंय, इकडं पण नाचलंय.
ही बघा
कशाला चिखलात जाते आता, राहू दे ना.
हा
नारळ वाजला बघा, नाही तर बैलाने इथं पाय दिला असता का.
पण ही
इथं इकडे नारळ आहे आपलं बारकस छोटूस आलाय. इथं ही हे आंबा वगैरे सगळे लावले. किती अडचण आहे पण भेव नाही वाटत मला. इकडं सगळीकडे हो का, ही बघा, हे बघा पावलं ह्या बैलांची, हे बघा.
चांगला पाऊस झाला. हे रान अजून
लय पाऊस झालाय डेंजर.
सगळं ओलच आहे आता, चिखलच आहे सगळं.
बघ कसलं हिरवगार दिसतंय. चला पोहोचलो म्हणलं आम्ही जिंतीला. ब्लॉकला करू इथं एंड. मामा ब्लॉकला करू इथं एंड. कांदा बघ केवढा झाला हो.
हम्म, चांगलं झालं आता कांदा. त्या पण सीताफळाला सीताफळ आहेत. हा आली
तर चला आता जातो सीताफळ भरतो.
सीताफळ. आपण किती काढलं काय फळं जाऊन दाखव चल.
चला
त्याला बी आहे असतं बरं का.
हा त्याला पण हाय. चल पळ पळ पळ.
वरडून म्हणलं
नाही वरडायला आता.
व्यवस्थित लागलं फुटायला.
तर बघा आता मी आली बघा घराकडं आणि एवढी कोणची
हे लय भारी फुटायला आता.
आंब्याची झाडं लागली फुटायला आता चांगली.
होय आहो
हे काय नाही तिकडलं लय फुटलंय भारी.
हा आणि लेकरांनी पेरूचा पाला सगळा फुटलेला काढून टाकून दिला त्या पेरूचा.
ही बघा ही वाला लय भारी फुटल्या तर. इकडं लय सीताफळ आले तर.
सीताफळ बघा इथं एवढी काढल्या तिथं तिथं तेवढी काढल्या ती. आणि अजून झाडं लय तर आहे सगळी सीताफळ.
वाव तुक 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 ती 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 वालं लय भारी दिसतंय.
हा पण ती पक्ष्याने
हे फुटलंय की रे ह्याला,
आ
खाल्लेलं आहे.
हे सगळं फुटलेलंच आहे हे.
हा हे फुटलेलंच आहे.
ही सगळी सीताफळ आता न्यायची केशवकड, केशव आणि दादांना.
सीताफळ लय आहेत बरं का. सीताफळ लय आहेत पण पावसाळ्यात नाही ह्याच्यात आळ्या होतात बघा.
पण चांगली बघून न्यायची.
मला तर आवडतच नाही पण
हा मी तोडून टाकले होते.
इकडं. आणि चिक्कूला मी चिक्कू बघितलेलं कुठेतरी.
कुठं चक्कू बघितलं?
चिक्कू आलं की कुठे गेलं?
चक्कू येत नसतं ताई हो की असं बघितलं असं तो.
हे बी लागला फुटलाय बरं का, लागला फुटायला आता.
हा मग ते वाढलंच नाही वय.
ए जमिनीला मुळी लागली बघ, आता फुटला हे पण.
आव कुठला का?
हा हे पण
जमिनीला मुळे लागले. इकडं आपलं वांगे पण आहे वांग.
हा लागलं.
वाव हे कसलं भारी फुटलंय पप्पा.
तिकडला लय भारी फुटलाय बघ, बारकाच आहे तिकडला, परत आता आले.
हे बघा ना कसलं भारी फुटलंय.
ती लहानपणापासून लावलेली आहे, कुई लावलेली ती. असं झाड विकत घेऊन नाही लावलेलं.
ही होय
ही पण फुटलेलंच आहे.
हा हा आलं गाई ती.
हा म्हणजे ही वेगळी ना.
हो मिरच्या वर दांड्याच्या किती आल्यात.
हम्म
हो गच भरलं या. त्या दिवशीच मी तोडल्या होत्या मिरच्या सगळ्या आईला नानांना रानात नेलत्या.
वाव ही ना ही ह्या ह्या लाईनीला आधीच झाडं लावले ना त्यातलं का ही झाड आहे आणि ही नवीन आणून लावलेलं आहे. ही आधीच झाड आहे बघा घरगुती नाही का कोई लावलेली. त्याचं मोठं झाल्यावर पप्पांनी लावलेलं. आणि ही शूटिंगसाठी आणली बघा बाटली. तुम्ही म्हणता कोण पेत.
सगळ्या लेकरांनी सगळं तोडून टाकली. पोरांनी ती त्या दिवशी खेळत होते ना कृष्णा ही कृष्णाने ते कृष्णाला म्हणलं का रे काढलं कृष्णा?
फुटलं का नाही ते?
म्हणलं मला ते नाही आवडत आत्या झाड म्हणून काढलं.
नाही लागले लागलं फाट्या पण
फुटलं ही हा फुटलं की चांग चांगलं फुटायला लागलं.
लागलं फुटायला अजून नारळ तो त्या आंब्याला कसलं भारी फुटलंय आई शपथ.
ही बघा हे बघा.
सगळ्यात जास्त हे आंबा फुटलाय मग लय भारी फुटलाय सगळ्यात जास्त.
वाव हम्म लयच
परत फुटलं ते.
कसलं भारी फुटलंय.
फुटले हे.
मग कोणताच कोणताच असं नाही फुटलेला आंबा.
होय लिंबूने कुठली काढलेली?
हम्म.
तिथलीच तिथलीच.
इथलीच ना आधी ना ह्या
लिंबूने काढून तिथं लावले.
हा
झाडां म्हणजे ह्या झाडांबरोबर लिंबूनी
त्या झाडांच्या
पेरूच
लावलेली
आधी लावलेला आहे
पेरूच बी काढायचंय
पण काढून परत ही आंबा लावला.
पेरूचं काढून तिथं पण आंब्याचंच लावा आता. काय पेरूचं पेरू ते गवत आहे
अयो हे कसलं झाड आहे तर? ही ना असं डोक्यात लावतात
गवत आहे ते नाही चिटकत,
चिटाकता असं अंगाला लावलं चिटाकतं.
नाही चिटकत ते चिटका नाही.
चिकटाच आहे की ही.
नाही
कसलं भारी दिसतंय बघा कॅमेऱ्यात.
तुरीला हे कसं येतं यावं?
काढून टाक.
हे बघा आपला घर आणि कसं काय नेचर आहे बघा, कसलं भारी वाटते ना.
ती कोरपडीला फुलं फुलं अशी कसं काय येतात?
खोरपड इथं त्या दिवशी साप होता,
त्याच्यामुळेच आता भिली तिथं काहीतरी गेलं म्हणून पुढं बघून येऊ.
भ्या वाटतं.
हो की कसं आलंय.
चाफ्याला बी चांगलं आहे ते.
हे बघा
पण हे कसं काय येतं या?
हम्म?
काय माहिती, पपई तर लयच वर गेली.
तूर तूर करली
तूर राहू द्या, तूर राहू द्या. याच्यात याच्यात नका घालू.
राहू दे.
हे वेलवेटचं चांगलं यायला लागलं.
ही वेलवेट आहे ना ही, तर जेव्हा जेव्हा रान नांगर आहे तवा तवा गेल तर मी तवा त्याच्यावर माती गेली ना ढिगुरं मातीचं, मी काढायची ती.
हा हो की फुल लय भारी होतं. हो हा टमाटर पिकलं तर पिकायला लागलं.
कुठे होय अगं, हो इथं टमाटे इथं.
त्या दिवशी लेकरांनी तोडली किती.
ह्याच्यात पडली ती लेकरं. बरं फटा नाही तर तिकडला मोडला वाटतं तिकडला एक
हा ह्याच्यात किसण्या चढलेल्या ह्याच्यावर
हा मला चला
एक मोडला एक फटा तरी ह्याच्या
किसण्याच
हो खुर्ची पण गज भरली पाण्याने. हो
पाणी.
झाला आता ही लागलं सुतारा बरं का आता चाफा तुझा.
अयो ह्याच्या हवा
चला घरी
पाणी
ह्याचा पाय भरून
आल्यावर घरची परिस्थिती कशी होती ती.
ओतून देते, पाणी ओतून दे.
बघा हे हवा हवा.
चला
अयो
राहू दे राहू दे राहू दे. सगळ्या रानातून
कसं होतंय
ते घाण ते ते पाणी साठल्यावर मच्छर
घरातून दारातून घरी आल्या आल्या स्वीटीने आम्ही गावात नाही येऊस तर दाजीन मी आपण ताई पुढं आलं ते सगळं पारस आरस सगळं काढून घेतलं. हो की अजून
ते पाणी पाणी ओतून देत आहे.
मनिया हो
काय होतं माहितीये का, मच्छर ते साठतात परत.
हा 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 ओतून देईन की.
मनिया काय करतो मोबाईलला तू?
चला ही भाजी.
चला ब्लॉगला इथं चेंज करू. म्हणे बाय बाय म्हण, बाय बाय म्हण.